समर्थ, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे रेसिपी चॅनेलसाठी दिवाळीमध्ये कोणकोणते विषय हवे आहेत रेसिपी चॅनेलसाठी, आणि ज्यांचे रेसिपी चॅनेल आहेत त्यांनी जर हे असे व्हिडिओ बनवले तर नक्की चालतील, कारण सगळ्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी आपण करायचं आहे, कारण सगळ्यांसारखं सेम नाही करायचं. आता पहिला विषय घ्यायचा म्हणजे दिवाळीसाठी कोणकोणते पदार्थ लागतात ते तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये सांगा की दिवाळीमध्ये तिखट पदार्थ कोणते असतात, गोड कोणते असतात, बाहेरून कोणते आ-, आणू शकतो आपण विकत, आणि घरच्या घरी घरच्या साहित्यात कोणकोणते पदार्थ बनवता येतील कमी किमतीमध्ये, म्हणजे घरच्या सामानात बचत करून आपण काय काय बनवू शकतो. दिवाळी हे खरं दिवाळं काढण्यासाठी येते, पण आपण म्हणजे कमी पैशात जास्तीत जास्त घरगुती पदार्थ कसे बनवू शकतो, आणि जर ते आपल्याला सेल करायचे असले, कोणाला विकत द्यायचे असले किंवा कोणाला द्यायचे असले तर ते कसे देऊ शकतो, या संदर्भात सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. कारण आता बऱ्याच ताई नोकरी, अ, नोकरीसाठी बाहेर असतात किंवा काही कारणांमुळे त्यांना घरी नाही बनवता येत, मग त्या बाहेरून ऑर्डर घेतात. मग जर अशा ऑर्डर घ्यायच्या असल्या तर त्याचं मेजरमेंट किती असतं असावं, अशा बऱ्याच असतं बघा व्हिडिओमध्ये. असा व्यवस्थित विचार करून त्या संदर्भात व्हिडिओ बनवा. यानंतर आपण ठीक आहे, आता पूर्ण तुम्हाला माहिती असेल आपल्या गावात ज्यावेळेला आपण दिवाळीचं सामान भरणार असतो त्यावेळेला दुकानदार मोठमोठ्या दुकानात आता एक पद्धत निघालेली आहे बघा, लिस्ट देतात ते की हे दिवाळीचं सामानाची लिस्ट आहे, यामध्ये तुम्हाला काय काय पाहिजे, किती पाहिजे ते टिक मार्क करा. मग अशी लिस्ट कोणाकडे मिळते का बघा, आणि ती लिस्ट, कारण आता ज्यावेळेला आपण दिवाळीची तयारी करायला घेतो त्यावेळेला काय काय सामान आणायचं आहे मग आपल्याला आठवत नाही, काहीतरी राहतं, मग परत आणावं लागतं. मग ते लिस्ट जर तुमच्याकडे एखादी जुनी असेल किंवा तुमच्या आजूबाजूला जर एखादा दुकानदार असेल तर त्याच्याकडून ती लिस्ट घ्या आणि ती तुम्ही यूट्यूबवर खरंच टाका, कारण त्याची बऱ्याच जणांना गरज असते. का म्हणजे दिवाळीसाठी काय काय नाही का, भाजके डाळे असतील, रवा, मैदा, अनारचं पीठ बनवण्यासाठी चकली मसा अनारचं पीठ असतं, चकली मसाला असतो, चिवडा मसाला, हळद, बरंच असं काय काय असतं बघा. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपल्याला त्या माहिती नसतात. आणि मग ज्यावेळेला एखादा पदार्थ बनवायला घेतो त्यावेळी लक्षात येतं अरे हे राहिलं ते राहिलं, मग असं होऊ नये यासाठी काय कोणतं कोणतं सामान लागतं ते एक रेसि त्याचा एखादा तुम्ही व्हिडिओ बनवा. यानंतर बेसनचं पीठ असेल, पिठी साखर असेल, हे घरच्या घरी कशी बनवली जाते, हरभऱ्याच्या डाळीपासून कसं म्हणजे बेसन पीठ लाडू बनवायचे आहेत, बेसनचे असू द्या किंवा ह्याचे असू द्या, बुंदीचे कळ्याचे लाडू असतील तर ते कसे बनवायचे, त्याच्यासाठी घरगुती आपण हरभऱ्याची डाळ कशी तयार करायची आणि त्यापासून बेसन पीठ कसं बनवायचं त्या संदर्भात एखादा व्हिडिओ बनवा.
यानंतर येतं बघा वेलची सुंठ पावडर, ती कारण म्हणजे आपली जर तयार असेल तर ऐन वेळेला आपली गडबड होत नाही, मग ती आधीच व्यवस्थित तयार करून बंद पॅ डब्यात कशी भरून ठेवायची या संदर्भात एखादा व्हिडिओ बनवा, कारण ह्याचीसुद्धा गरज असते. नंतर पिठी साखर कशी बनवायची घरच्या घरी, जर विकतची पिठी साखर वापरली तर काय होतं आणि घरच्या घरी कमी वेळेत कमी ह्याच्यात कसं बनवू शकता ते सुद्धा तुम्ही सांगा, त्याचं मेजरमेंट सांगा. यानंतर वेगवेग आता ठीक आहे, आपण हे सगळे दिवाळीच्या पदार्थांविषयी बोललो. आता त्यामध्ये करंजी, चकली, शंकरपाळी, अनारस, बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू असे बरेच आहेत. जर तुम्हाला त्या संदर्भात जरी रेसिपी बनवायच्या असल्या तरी तुम्ही त्या बनवू शकता, कारण आपण दिवाळी तर बनवणार आहे. त्याला असं होतं बघा की आपला पाक, आपण ज्यावेळेला पाक बनवतो त्यावेळेला आपला पाक कच्चाच राहतो किंवा पाक तयार झाला हे कसं ओळखायचं, ह्याच्यासाठी काय ट्रिक आहे ते सांगा. असं म्हणजे थोडंसं वेगळे व्हिडिओ बनवायचे, वेगळं काहीतरी थंबनेल द्यायचं. म्हणजे आता नंतर बघा हे असतं शंकरपाळी असते, ते खुसखुशीत होण्यासाठी काय केलं पाहिजे, मग त्याच्यासाठी कोणती ट्रिक आहे, किंवा बेसनचे लाडू एकदम असे ते टाळ्याला चिटकतात बघा, तसे चिटकले नाही पाहिजेत, म्हणजे एकदम छान झाले पाहिजेत, मग त्याच्यासाठी काय टिप्स आहेत ते सांगा. असं म्हणजे ना आता बघा सगळेच बेसनचे लाडू बनवतात, पण आपल्याकडं काहीतरी वेगळी एक टिप आहे. सगळ्या सेम असतात पण आपण ते थंबनेलमध्ये देताना द्यायचं आहे वेगळी टिप, त्यामुळे लोक आवर्जून बघणार. ते दिवाळीमध्ये आपण ना असं सगळे गोडाचे पदार्थ खातो, मग त्यामुळं असं काहीतरी तिखट झणझणीत खावं असं वाटतं. मग त्यावेळेला कोणकोणत्या व्हेज थाळ्या, आता हे थाळी आहे ना तुम्ही आत्ता बनवून ठेवा आणि ते व्हिडिओ त्यावेळेला टाकायचे बघा. पहा म्हणजे त्यावेळेला थोडं आपण नॉनव्हेजच्या सुद्धा बऱ्याच वेळेला थाळ्या बनवतो, मग एखादी नॉनव्हेजची रेसिपी असेल किंवा व्हेज रेसिपी असेल, लक्ष्मीपूजन दिवशी कोणती रेसिपी आपण बनवू शकतो, भा म्हणजे थाळी कोणती बनवू शकतो स्पेशल, नंतर भाऊबीजेला कोणती थाळी बनवू शकतो, नंतर वसुबारसला कोणती भाजी केली जाते हे माहिती असेल तुम्हाला. आपल्या गावाकडच्या म्हणजे रेसिपी आहेत त्यासुद्धा तुम्ही आत्ता बनवून ठेवा आणि ते व्हिडिओ त्यावेळेला टाकायचे, म्हणजे तुमची त्यावेळेला गडबड होणार नाही. मग यानंतर असते वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या असतात बघा तोंडी लावायच्या, त्यावेळेला पाहुणे येतात किंवा आपण कोणाच्या तरी घरी जातो किंवा आपल्या घरी कोणी ना कोणी जेवायला येतं, मग त्यावेळेला जेवणासोबत एखादी चटणी आपण बनवू शकतो. मग हे सुद्धा तुम्ही आधीच बनवून ठेवल्या फ्रीजमध्ये तर आयत्या वेळेला आपला गोंधळ होणार नाही. मग त्यासाठी कोणत्या चटण्या फ्रीजमध्ये टिकू शकतात. यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वाटण असतात बघा, आलं लसणाची पेस्ट असते किंवा खोबरं खोबरं सुकं खोबरं भाजून बारीक केलेलं असतं किंवा शेंगदाण्याचं कूट असतं, ते बारीक करून ठेवायचं, म्हणजे एक ते दहा पंधरा दिवस जेणेकरून आपली काही गडबड होणार नाही.
आलेल्या पाहुण्यांच्या सोबत म्हणा किंवा येणारा सण आपण व्यवस्थित साजरा करू शकतो, आपली कोणतीही घाई गडबड न करता. याच्यासाठी ह्या काही पूर्वतयारी आहेत जे तुमच्या रेसिपीचे channel आहेत त्यामध्ये स्वयंपाकाची काय काय आपण पूर्वतयारी करून ठेवू शकतो हे तुम्ही सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दाखवू शकता. यानंतर धने पावडर बघा कशी बनवायची, जिरे पावडर जिरे पावडर पावडर असेल, यानंतर गरम मसाला असेल किंवा खडा मसाला पण तो नाही का गरम करून बारीक केला जातो. मग आयत्या वेळेला बऱ्याच वेळेला आपल्याकडे मसाले उपलब्ध नसतात, मग हेच जर मसाले आपण आधीच बनवून ठेवले असेल असतील तर अशा रेसिपीचे channel आहेत ना त्यांनी अशा वेगवेगळ्या ट्रिक तुम्ही देऊ शकता व्हिडिओमधून. आणि म्हणजे अजून आत्ता आपल्याकडे वेळ आहे, त्या आत्ता वेळ आहे ना तर ह्या सगळ्या रेसिपी बनवून ठेवायच्या, म्हणजे त्यावेळेला आपण पटकन अप म्हणजे अपलोड करू शकतो चॅनेलवर. आणि जरी आत्ता जरी तुम्ही सांगून ठेवल्या बाबा त्याचं आत्ता ह्या म्हणजे चटण्या का बनवायचे किंवा वाटणं का बनवून ठेवायची, तर ऐन वेळेला आपली घाई गडबड होऊ नये म्हणून मग ते जास्त दिवस टिकून राहण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा फ्रीजमध्ये वेगवेगळ्या भाज्या ज्यावेळेला आपण ठेवतो त्यावेळेला ठेवताना कोणती काळजी घेतली पाहिजे, ऐन वेळेला जर पाहुणे अचानक घरी आले तर झटपट होणारी रेसिपी कोणती, आपल्या घरच्या कमी साहि म्हणजे जेवढं साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये पटकन असं होणारा पदार्थ कोणता जेणेकरून आपली काही घाई गडबड झाली नाही पाहिजे. अशा ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्ही आधी लिहून काढा आणि त्या रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करा. हे बघा आत्ता ना तुम्हाला सुद्धा माहीत आहे ज्यांच्या रेसिपीचे channel आहेत ना ते दिवाळीमध्ये भरपूर चालतात. मग तुम्ही ना असे वेगवेगळ्या म्हणजे ठीक आहे आता सगळ्यांच्याच रेसिपी एकसारख्या होणार आहेत, पण त्यातून आप आपण काहीतरी वेगळं देऊ शकतो जेणेकरून लोक आवर्जून आपल्या रेसिपी बघितल्या पाहिजेत, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच ताईंनो, कारण कसं होतं परत दिवाळीनंतर काही एवढे सणांचं हे काही नाही आहे, पण आत्ता चान्स आहे ना तोपर्यंत आपण घ्यायचं. आणि मला तर असं वाटतं प्रत्येकानं म्हणजे तुमचा कंटेंट किती जास्तीत जास्त चांगला बनेल, प्रत्येकानं आपापल्या कंटेंटकडे लक्ष द्या, दुसऱ्यांच्या व्हिडिओकडे जास्त लक्ष देऊ नका किंवा त्यांच्या कमेंट्सकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण तुम्हाला तर माहिती असेल बरेच असे प्रकार चाललेले आहेत. पण दुसरीकडे जास्त वेळ वाया न घालवता आत्ता आपल्याला चान्स दिलेला आहे ह्या पंधरा दिवसात व्हिडिओज बनवण्यासाठी खूप छान छान असा कंटेंट आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. त्यामुळं तुम्ही पटकन ते म्हणजे रेसिपी छान छान बनवा. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल ना, अजून कशाच्या संदर्भात जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, मी अजून तुम्हाला व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करेन.
आता तसं पाहिलं तर हे व्हिडिओ खरंच माझी तर खूप इच्छा आहे की असे व्हिडिओ बनवायचे, पण बघू मी नेक्स्ट टाईम नक्की बनवणार आहे. त्यासाठी आवर्जून वेळ काढणार आहे, कारण मशीनचं थोडंसं काम जास्त वाढलेलं आहे. आणि हे सगळं म्हणजे मी कधी एवढं काम के म्हणजे मला एवढं पण रेसिपीबद्दल माहिती नाही आहे, पण मी पण सुद्धा थोडं म्हणजे काही दिवसांनी चालू करणार आहे. त्यामुळं ना ताईंनो, तुम्हाला जोपर्यंत तुमच्याकडे अशा वेगवेगळे कंटे आहेत व्हिडिओ ना तोपर्यंत तुम्ही बनवून घ्या आणि व्हिडिओ पाठीमागचे चालतायत का नाही ते बघू नका. तुम्ही आत्ता फक्त व्हिडिओ टाकायचं काम करा. एकदा channel तुमचा अल्गोरिथममध्ये बसला की मग तुमच्या व्हिडिओंच्या व्ह्यूज आपोआप वाढणार आहेत. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. बोलताना बऱ्याच वेळेला बऱ्याच चुका झालेल्या आहेत. प्लीज ताईंनो, तुमची एक ताई, छोटी बहीण, मैत्रीण काहीही समजून त्या चुकीसाठी मला माफ करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.